नमस्कार, सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मी मनीषा. सुभानपूर येथे नियोजित बौद्ध विहाराच्या दारासमोरील जागेवर राहदारीला अडथळा बहुजन समाज पार्टीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय जालना यांना निवेदन सादर. सुभानपूर येथे बौद्ध विहारासमोर काही समाजकंटकांनी जाणून बुजून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आला. या संदर्भात जाणीवपूर्वक बौद्ध विहाराच्या समोरासमोरील जागेवर रहदारीला अडथळा होईल अशा पद्धतीने पुतळा उभा करून दोन समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. तात्काळ स्थलांतरित करण्यात यावा, अन्यथा जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मरेपर्यंत आमरण उपोषण करण्यात येईल, अशी मागणी बहुजन समाज पार्टीच्या वतीने केली आहे. अनेक दिवसापासून गावात वाद कायम असल्याने जाणी जाणून बुजून ही कृत्य केली असावी असं सांगितलं जात आहे. बौद्ध समाजातील मुला-मुलींना शाळेत जात असताना विनाकारण त्यांच्याकडे पाहून जातीवाचक शिवीगाळ करून गावातील मुलांना सांगितले की या महारांच्या मुलांना मुलींना शाळेत येऊ द्यायचे नाही, असे गावातील रहिवाशांनी सांगितले आहे. आम्ही आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा काढणार नाही, तुमच्या बौद्ध विहारा बौद्ध विहारावर जेसीबी लावून पाडून टाकू. शिवीगाळ करून एका मुलास अडवून एक तास बेदम मारहाण करण्यात आली. बौद्ध समाज पूर्ण भयभीत झाला आहे. प्रशासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी, अन्यथा बहुजन समाज पार्टी सुभानपूरच्या वतीने उपोषण करून असे निवेदनात म्हटले आहे. सुभानपूर येथील काही महिलांनी दिलेल्या प्रतिक्रिया बघूया पुढील प्रमाणे.
जे माझं नाव आहे शारदा राजू खरात आणि सुभानपूरमध्ये एक भोकरदन तालुक्यामध्ये एक सुभानपूर गाव आहे. त्या गावामध्ये रात्रीचा मराठा समाजांनी एक खड्डा खणला होता बौद्ध व्यवहाराच्या समोर आणि त्या खड्ड्याला आम्ही विरोध केला, पर शासन येऊन सने तो खड्डा दाबला. त्यांनी सांगितलं होतं की आता येठं पुतळा उभारण्यात येणार नाही, पण त्यांनी एक महिन्यानंतर तिथं पुतळा उभारला. एक महिन्याच्या नंतर पुतळा उभं राहिल्यानंतर त्यांनी आमच्यावर, आम्ही त्यांच्यावर कारवाई दाखल केली, त्यांच्यावर त्यांनी आमच्यावर दहा दिवस बहिष्कार टाकला. म्हणजे तरीपासून आम्हाला खूप ते त्रास द्यायला सुरू झाले. त्यांनी आमची चक्क्या पाणी सगळं बंद करून टाकलेलं होतं. मग आम्ही त्यांच्यावर कारवाई करायला गेलो तर शासन म्हणतं तुमची कारवाई झाली, घरी जा, एफ आर फाडत नाही, काही नाही, तिथं तिथंच ते गुन्हे दाखल करत नाही.
रात्री दोन अडीचच्या सुमारामध्ये त्यांनी पुतळा बसवण्यात आला तिथे आणि मग आम्ही उपोषण आम्ही उपोषण करण्याचा निर्णय घेतला आणि उपोषण उपोषणमध्ये बी डी ओ साहेब आणि तर तहसीलदार साहेबांनी आम्हाला सांगितलं की पुतळा आम्ही कुंडीच्या पुढे घेऊ, म्हणून आम्ही सर्वांनी उपोषण बंद केलं. आणि उपोषण बंद केल्यानंतर घरी आल्या घरी आल्यावर घरी आल्यावर त्यांनी तो पुतळा जिथं खड्डा खणलेलं होतं तिथेच तो पुतळा सुद्धा पुन्हा उभारण्यात आला. म्हणून आम्ही आता सांगत आहोत की तो पुतळा त्या कुंडीच्या पु पुढं आला पाहिजे म्हणून आम्हाला वापरण्यासाठी, येण्या जाण्यासाठी जागा पाहिजे, त्यासाठी आम्ही आंदोलन करत आहोत.